नमस्कार, जय गजानन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आज श्री गजानन महाराजांच्याबद्दल एक अनुभव सांगणार आहे. तर अनुभव हा माझ्या अतिशय जवळच्या रिलेटिव्हच्या बाबतीत घडलेला आहे. अतिशय जवळचे म्हणजे माझे मावस सासरे, माझ्या मिस्टरांचे मावशीचे मिस्टर आहेत, म्हणजे माझे जे मावस सासरे आहेत त्यांच्या बाबतीत हा घडलेला अनुभव आहे आणि हा डिसेंबर दोन हजार बाराचा अनुभव आहे. तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डिसेंबर दोन हजार बारा साली हा घडलेला प्रसंग आहे. माझी तेव्हा डिलिव्हरी झाली होती, माझा मोठा मुलगा झाला होता आणि तो म्हणजे एक दोन किंवा तीन महिने झाले असेल तेव्हा घडलेली ही घटना आहे. मी माहेरीच होते त्यावेळी आणि त्यांची अगोदर पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगते, त्या काकांची पार्श्वभूमी तुम्हाला अगोदर सांगते की ते अतिशय लँडलॉर्ड, म्हणजे गावामध्ये त्यांचा खूप दबदबा रुतबा. अजूनही असे काही गावं आहेत म्हणजे की ज्यामध्ये खूप रुतबा असतो, घराण्याचा रुतबा असतो, नावलौकिक असते, त्यापैकीच ते होते घरातले एकुलते एक. त्यामुळे जमीन वगैरे, घर, खूप प्रचंड पैसा वगैरे सगळं त्यांनी लहानपणापासूनच बघितलं आहे. त्यासोबतच ते गजानन महाराजांचे निस्सीम भक्त, म्हणजे त्यांच्या गावाच्या जवळ, म्हणजे आमच्या गावावरून शेगाव हे अगदी शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि ते जिथे राहतात तिथून तर मग ते फारच जवळ आहे. त्यामुळे नेहमी त्यांचं शेगावला जाणं येणं, महाराजांचं ग्रंथाचं पारायण करणं, सगळेजण घरातले गजानन भक्त, त्यामुळे महाराजांची कृपा ही सदैव सोबतच होती. परंतु दैवामध्ये जे असते ते घडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जर का ॲक्सिडेंट होणे हे जर का नशिबामध्ये लिहिलेलं असेल तर ते होतात, परंतु महाराजांची कृपा असल्याच्या नंतर अतिशय त्याची तीव्रता जी आहे ती कमी होते, अतिशय ते सौम्य आपल्याला त्या गोष्टी ला वाटतात. परंतु यांच्या बाबतीत असं झालं की गावाकडे शेताकडे जे रस्ते असतात, जे शेत वगैरे आहेत तिथे छान रस्ते बांधलेले आहेत, डांबरीकरण झालेलं आहे, म्हणजे रस्त्यावरती खूप अशी काही गर्दी नसते. तर ते एक दिवशी बाईकवर चालले होते, दोन हजार बारा सालची गोष्ट आहे, ते बाईकवर चालले होते त्यांच्या त्यांच्या आणि रस्त्याने कुणीही नव्हतं. ते कसे पडले काय माहिती, म्हणजे कुणालाच माहीत नाही ते कसे पडले. आणि गाडी अशी इथून तिथपर्यंत सरकत गेली आणि खूप असं डिस्टन्सवर पण सरकत नाही गेली, परंतु त्यांचा जो पाय आहे त्या पायातली जी चप्पल होती त्या चप्पलेला खूप मोठं असं गोल असं छिद्र पडलं होतं. म्हणजे ती चप्पल पूर्णपणे तिथे गोल ती घासली होती आणि त्याला मोठं छिद्र पडलं होतं. खूप असा स्पीडही नव्हता, काही नव्हतं, तरी ते घसरले, ते पडले आणि त्यांची चप्पल ती पूर्ण घासली गेली. मग कुणीतरी रस्त्याने येत येताना त्यांना ओळखलं, म्हणजे आता गावातले लोक आहेत आणि त्यांचं नाव रुतबा खूप छान असल्यामुळे त्यांनी ओळखलं की हे आपल्या गावातले आहेत, यांना असं लागलं आहे, म्हणून त्यांना मग हॉस्पिटलमध्ये नेलं. मग तिथून त्यांना सांगितलं, मेहकरवरून त्यांना सांगितलं की तुम्ही इथे त्यांना संभाजीनगरला घेऊन या. त्यावेळी संभाजीनगरला औरंगाबाद असे म्हणायचे, आता याचं नामकरण होऊन संभाजीनगर झालेलं आहे. तर मग इथे त्यांना आणलं, इथे डॉक्टर दुनाखे म्हणून आहेत, त्यांच्याकडे त्यांना रेफरन्स देऊन त्यांना ॲडमिट केलं. तर ॲडमिट केल्याच्यानंतर त्यांची बॉडी एक चोवीस तासामध्ये खूप जास्त फुलली, म्हणजे खूप फुलली, म्हणजे खूप मोठा चेहरा जे होते त्यापेक्षा त्यांचा खूप काही असे ते जाड वगैरे नव्हते, अतिशय नॉर्मल कडकडीत त्यांची शरीरयष्टी होती, परंतु ते खूप फुलले, म्हणजे एवढे फुलले ते की ते होते त्यापेक्षा ते पाचपट सहापट असे जास्त फुलले ते. खूप मोठा चेहरा, पोट खूप मोठं फुललं. अगदी डॉक्टरने जेव्हा बघितलं तेव्हा खूप डॉक्टरांनी सांगितलं हे सिरियस आहे, तरी पण आपण आता यांच्यावरती जे आपण करू शकतो ते सगळे काही उपचार आपण करूयात. मग सगळे टेन्शनमध्ये, म्हणजे माझी डिलिव्हरी झालेली होती, मी माहेरी होती, मला तसा फोन आला मग माझ्या मिस्टरांचा की असं असं झालं म्हणून. मग मी इथे यायच्या अगोदरच पंधरा वीस दिवस अगोदरच त्यांच्या ज्या मुली होत्या, माझ्या मिस्टरांच्या ज्या आजी होत्या, म्हणजे त्या मुलींच्या पण त्या आजी, तर त्या ते सगळेजण इथं आले माझ्या घरामध्ये ते होते तेव्हा आम्ही इथे राहत होतो तिथे. आणि मग नंतर मी पंधरा वीस दिवसाच्या नंतर मी आली. मग असं नेहमी म्हणजे तीन साडेतीन महिने ते हॉस्पिटलाइजच होते. एक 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 त्यांच्या बॉडीमध्ये गोष्टी डिटेक्ट होत होत्या. आणि इकडे घरी सगळेजणं रडायचे, म्हणजे अख्खं गाव ज्याला जो नवस बोलता येईल, ज्या देवाला नवस बोलता येईल त्या देवाला सगळेजणं नवस करत होते की त्यांना वाचू द्या, त्यांची तब्येत ठीक होऊ द्या, यासाठी सगळेजणं नवस करत होते. आणि तसंच मग घरामध्ये त्यांच्या जे एका मोठ्या मुलीचं लग्न झालं होतं आणि जी मध लहानी मुलगी आहे तिचं लग्न राहिलं होतं. मग ती सतत गजानन महाराजांचा धावा करायची, पारायण करायची, सतत रडायची की बाबांना बरं होऊ द्या, बाबांना बरं होऊ द्या. आणि महा म्हणजे हॉस्पिटलमधले डॉक्टर देखील खूप परेशान होते की आता एवढे महिने झाले परंतु त्यांना बरं हो वाटत नाही. म्हणजे तीन तीन एक तीन सव्वा तीन महिने झाले असतील तरीसुद्धा ते हॉस्पिटलमध्येच होते. इकडे आता अशी कंडिशन होती की पैशांची कशी क कंडिशन होती की सगळे जे काही त्यांच्या साईनवरती सगळे बँकेमध्ये जे काही पैसे ठेवलेले होते सगळं सगळं त्यांच्या साईनशिवाय निघणार नव्हतं. त्यांची साईन कुठून आणायची? परंतु शेती वगैरे भरपूर असल्यामुळे मग शेतीतला माल विकून त्या मावशीने वगैरे पैशांची मॅनेजमेंट केली. कुणा म्हणजे कुणाकडून घेऊन वगैरे काही पैसे, मग त्यांनी संपूर्ण पैशाची मॅनेजमेंट केली आणि मग हॉस्पिटलमधले पैसे हे भरल्या जायचे. त्यांना जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपये खर्च आला त्या दोन तीन महिन्यामध्ये. आणि मग इकडे महाराजांचं पारायण चालू होतं, सगळं सगळी म्हणजे खूप सिच्युएशन खूप हालाकीची झालेली होती तेव्हा. म्हणजे तुम्ही समजू शकता की जेव्हा घरामध्ये अशी टांगती तलवार असते त्यावेळी कंडिशन घरातल्या लोकांची कशी असू शकते. या सगळ्या याच्यामध्येच दिवस जात होते, एक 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 दिवस जात होते. महाराजांना प्रार्थना करत होते की त्यांना बरं वाटू द्या, ज्याला जसं जमेल तसं प्रार्थना करत होतो. कोणी पारायण करत होतं, कोणी बाबांनी वाचत होतं, कोणी स्तोत्र वाचत होतं, कोणी उपवास करत होतं. सतत महाराजांना धावा हा चालू होता. पर्यंत ते बेशुद्ध अवस्थेत असल्यासारखेच होते. जण असे रोज हे हॉस्पिटलमध्ये जायचे, रोज काय झालं आम्ही डिस्कशन करायचो. तर सगळेजण हेच म्हणायचे की वरतून जरी ते दिसत असले परंतु इंटरनली काय चालू आहे हे डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाही. आणि खरंच इंटरनल बॉडीमध्ये काय चालू आहे हे डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाही जोपर्यंत आपण एम आर आय करत नाही किंवा एक्सरे करत नाही. परंतु परंतु आता रोज रोज तरी ते किती करणार ना, तर डॉक्टरांना पण एक लिमिटेशन असतात त्या गोष्टी करण्यासाठी.
मग फक्त एका चमत्काराची सगळेजण वाट बघत होते आणि महाराजांनी एक दिवस तो चमत्कार केला. ते हळूहळू शुद्धीवरती यायला लागले आणि हळूहळू मग त्यां त्यांची बॉडी ही रिकवर व्हायला लागली, कारण की सगळ्या जणांनी एवढं नामस्मरण केलं होतं, महाराजांचा एवढा धावा केला होता, तर त्यांना म्हणजे महा महाराजांनी सगळ्यांची हाक ऐकली. महाराज हे खूप भक्तवत्सल आहेत. महाराज आपल्या भक्तांना असंच कधीच सोडत नाही आणि महाराजांनी म्हणजे महाराजांना त्यांच्या प्रत्येक भक्तांची ही काळजी असते आणि ते स्वतः देखील एक गजानन भक्त असल्यामुळे महाराज हे त्यांच्या त्यांच्यासाठी धावून आले. म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या नशिबामध्ये ज्या गोष्टी व्हायच्या त्या होतच असतात, परंतु एवढंच असते की त्याची जी तीव्रता आहे ती खूप कमी असते. पण गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलं आहे की श्रद्धा ही सर्व बाजूनी श्रेष्ठ असते, श्रद्धा ही मृत्यूला टाळते. तर त्याचप्रमाणे म महाराजांनी देखील त्यांचा मृत्यू टाळला आणि ते आज खूप छान धडधाकड आहेत. ते फक्त एवढंच झालं की लहानपणीच एक त्यांना डोळा नव्हता आणि आता ते जेव्हा त्यांचा ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये देखील त्यांचा एक डोळा गेलेला आहे, परंतु ते आहेत. आणि घरामध्ये एक माणूस असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण घरामध्ये माणूस असल्याच्यानंतर आधार असतो. आता त्यांचं खूप छान चालू आहे. सांगायचं एवढंच आहे की महाराज हे आपल्या भक्तांना कधीच सोडत नाही. महाराज हे प्रत्येक भक्तांची काळजीही घेतात आणि पैसे असून देखील काही होत नाही. पैसाच हा काही आपल्या कामी पडत नाही. जेव्हा संकट आपल्यावरती येते किंवा संकट संकटाचा जेव्हा काळ असतो त्यावेळी फक्त आपली जी भक्ती आहे, महाराजांची जी कृपा आपल्यावरती झालेली आहे तीच आपल्या कामी पडते. त्या त्यामुळे सतत महाराजांचं पारायण करणे, महाराजांचं जर का पारायण तुमच्याकडून करणं होत नसेल तर महाराजांचं सतत नामस्मरण करणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे जेवढं आपण गजाननरूपी जमिनीमध्ये आपण जे काही पेरू तेच आपल्याला परत मिळते. त्यामुळे आपण पुण्यसंचय हा करायला हवा, महाराजांच्या नावाचा पुण्यसंचय आपण करायला हवा, तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात. महाराजांचं पारायण करावं. पारायण जर का तुमच्याकडून करणं नाही झालं तर अखंड नामस्मरण तरी गजानन महाराजांचं करावं. आणि गजानन महाराज हे असे आहेत की ते प्रत्येक भक्ताला सांभाळतात. त्यांचा कोणताच भक्त असा नाही की महाराजांना महाराजांनी त्यांना अनुभव दिलेला नाही. ते प्रत्येक भक्ताला सांभाळतात. प्रत्येक भक्ताच्या अडचणीमध्ये महाराज धावून जातात. महाराज हे आपल्या भक्ताचा हात कधीही सोडत नाही. असाच हा अनुभव आहे आणि हा सगळा अनुभव मी माझ्या डोळ्याने बघितला आहे आणि मला असं वाटलं की खरंच तो अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करायला हवा. म्हणजे हा असा हा एकच अनुभव नाही, जे अनेकशा अनुभव मला माहीत आहेत जे मी स्वतःच्या डोळ्याने बघितले आहे की महाराज हे चमत्कार करतात आणि महाराज हे चमत्कार करतातच, यावरती विश्वास ठेवूनच महाराजांची भक्ती सेवा करायला हवी. संकट काळामध्ये कोणी किती का जवळचा असू दे तो कामी पडत नाही. म्हणजे तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा सगळे नातेवाईक होते, म्हणजे माझे सासरे होते, यांचे काका होते, माझे दोन्ही सासरे होते, यांचे मामा होते दोघेजण, परत त्यांचे जे भाचा होता ते होते, म्हणजे घरचे सगळे नातेवाईक देखील होते. जसे नाते जोडणे महत्त्वाचे आहे त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की महाराजांची भक्ती सेवा हे करणे. महाराज हे सगळ्यांना आपोआपच बुद्धी देतात की तुम्ही जा आणि तिथे मदत करा. तसंच प्रत्येक व्यक्ती मग त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतो. म्हणजे आपल्याला असं वाटते की हे कसं घडलं असेल, कसे या काही संकटाची वेळ असते, अचानक एखादा व्यक्ती भेटतो आणि आपल्याला तो मदत करतो, परंतु महाराजच त्याला बुद्धी देतात, सद्बुद्धी देतात की तू जा आणि माझ्या अशा भक्ताला मदत कर. महाराज हे चमत्कार घडवतात. तर असाच हा अनुभव आहे. आज ते अगदी ठणठणीत आहे. महाराजांची सेवा भक्ती ते करत आहेत. त्यांना दिसत जरी नसलं तरीसुद्धा शेगावला ते नेहमी करता जातात, महाराजांचं दर्शन घेतात आणि महाराजांची कृपादृष्टी त्यांच्यावरती अजूनही आहे. आता जीवनामध्ये काही काही प्रसंग असे घडतात की ते घडायला नकोत, पण तरीसुद्धा म्हणजे मी तुम्हाला सांगते आहे त्यापेक्षाही तो खूप खतरनाक अनुभव होता. जे तीन साडेतीन महिने होते ते खूप खतरनाक होते आणि त्यांची वर्षभर जवळपास इथे संभाजीनगरला त्यांची ट्रीटमेंट केली, म्हणजे त्यांचं ऑपरेशन देखील करण्याचा प्रयत्न कर केला डोळ्यांचं, परंतु ते काही सक्सेसफुल झालं नाही. परंतु ठीक आहे, ते आज आहेत आणि घरामध्ये माणूस असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे एका बाईला तो आधार असतो आणि आज सगळं काही त्यांचं सुरळीत चालू आहे. म्हणजे त्यांच्या दोन्ही मुलींचे लग्न झाले आहे, मुलांचं लग्न झालं आहे आणि अगदी व्यवस्थित ते आहेत. फक्त एवढंच आहे की सगळं काही त्या मावशीला त्यांचं करावं लागते, परंतु ते आहेत. महाराजांच्या कृपेने सगळं त्यांचं खूप चांगलं चालू आहे आणि हाच महाराजांचा चमत्कार आहे. महाराज हे भक्तवत्सल आहेत, ते कृपा सिंधू आहेत आणि ते आपल्या भक्तांचा कधीही हात सोडत नाही. त्यामुळे तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढे महाराजांची भक्ती सेवा उपासनाही करा. संकट काळामध्ये फक्त महाराजच आपल्याला तारून नेणार आहेत. तुम्हाला देखील श्री गजानन महाराजांच्याबद्दल काही अनुभव आले असतील तर तुम्ही देखील तुमचे अनुभव नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप नंबर आणि मेल I D देत आहे, त्यावरती तुम्ही तुमचे अनुभव हे पाठवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.